खरंच आहे. F one Vaishali ही आपल्या ऑल इंडियात म्हणजे जरी म्हणलं तरी अशी व्हेरायटी मिळणार नाही.
हां. म्हणजे हां.
म्हणलं मी बारा वर्ष झाले मिरची पिकवत आहो.
हां, हां.
बारा वर्षातून मला असा प्लॉट कधीच पाहायला मिळाला नाही.
ओके. म्हणजे दोन हजार चोवीस साली जो तुम्हाला आता तो F one वैशालीचा प्लॉट व्हरायटी जशी आणि प्लॉट जसा बघायला भेटला आतापर्यंत तुम्हाला कधीच बघायला नाही भेटला.
आतापर्यंत मला असा प्लॉट कधीच मिळाला नाही मग. मुक्काम वेडगाव,
हं.
तालुका गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर.
ओके. आज अ, तारीख आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. ओके. तर तुम्ही अ, म्हणजे कंप्लीट तीन महिने आधी अ, तुम्ही प्लांटेशन केलं होतं आपल्या अ, व्हरायटीचं F one वैशालीचं.
हो.
तर सर आता सध्या अ, तुम्ही जी व्हरायटी आपली F one Vaishali लावली, ही कोणत्या दृष्टीने लावली होती?
हो.
म्हणजे लालसाठी का हिरवीसाठी का दोन्हीसाठी?
लालसाठी सर, आमच्याकडे हिरवीसाठी मार्केट नाही आहे.
ओके.
मार्केट आहे पण खूप लांब आहे. आम्हाला काही ते कार्टिंग परवडणार नाही.
Okay, okay. तर अ, आता
त्यामुळे आम्ही ते लाल करतो.
हां. आणि तुमची अ, म्हणजे तुमच्या प्लॉटला आता मल्चिंग पेपर नाही, ड्रिप पण नाही, बरोबर?
नाही नाही नाही, साधं पट पाणी देतो आम्ही.
तुम्ही पुढचा कॅमेरा चालू करा बरं तुमच्या मोबाईलचा.
बरं बरं, थांबा.
अ, शेतकरी बांधवांनो बघू शकता, ही आहे आपली F one Vaishali Krushi Tantra seed या कंपनीची ब्रँड व्हरायटी. अ, दीड ते दोन वर्ष चालणारी ही व्हरायटी आहे. सर, अ, जी आता आपण ही व्हरायटी तुम्ही लावलेली, ह्या व्हरायटीला आतापर्यंत तुम्ही फवारणी वगैरे किती केली आहे?
सर फक्त माझ्या तीन फवारणी झाल्या.
अ, परत सांगा किती झाल्या तीन महिन्यामध्ये?
महिन्यामध्ये या- प्रत्येक महिन्याला एक मारली आणि ड्रिचिंग तीन वेळ केलं.
हां. ड्रिचिंग तीन वेळा केल्यात आणि म- महिन्यातून जसं काही एक फवारणी घेतली म्हणजे अ, तीन महिन्याला अ, तीन फवारणी घेतल्या.
एक फवारणी. हं.
पण आज शे- शेतकरी हे मान्यच करू शकत नाही की तीन महिन्याला तुम्ही तीन फवारणी घेतल्या फक्त.
हो का? पण अ, मला तसं डाऊट वाटला पहिले, पण जेव्हा मी आता अनुभवलो हा मिरचीचा,
हां. हां, हां.
हा ते म्हणून मला वाटते का खरंच आहे. F one Vaishali ही आपल्या ऑल इंडियात म्हणजे जरी म्हणलं तरी अशी व्हेरायटी मिळणार नाही.
हां.
आता मी बारा वर्ष झाले, मी काय म्हणतो, मी बारा वर्ष झाले मिरची पिकवत आहो.
म्हणजे अ, हां, हां. म्हणजे हां. हां, हां.
बारा वर्षातून मला असा प्लॉट कधीच पाहायला मिळाला नाही.
ओके. म्हणजे दोन हजार चोवीस साली जो तुम्हाला आता तो F one वैशालीचा प्लॉट व्हरायटी जशी आणि प्लॉट जसा बघायला भेटला आतापर्यंत तुम्हाला कधीच बघायला नाही भेटला.
आतापर्यंत मला असा प्लॉट कधीच मिळाला नाही मग बघायला मिळाला नाही.
ओके. हां. आणि अ, साहेब नाही का मी तुम्हाला फवारणी जे औषध वगैरे पाठवलेले आहे, बरोबर?
हो हो.
ओके. तेच औषध मारत, दुसरं काहीच मारत नाही तुम्ही ना?
नाही नाही, तेच औषध तुम्ही जे अ, गूळ आणि सुपर फॉस्फेट हे दोन वेळ ड्रिचिंग केलं. तुम्ही एकच वेळ म्हणले ना?
हां, हां.
आणि ज्यावेळी मी पहिल्या वेळी मारलो तेव्हा मला रिझल्ट खतरनाक वाटला. मग पुन्हा पंधरा दिवसानं पुन्हा तेच मारलं.
हं, हं. तर अ, साहेब नाही का सगळ्यात महत्त्वाचं एक विचारायचं होतं. जसं मी अ, मी व्हिडिओद्वारे किंवा जशी कंपनी बोलते का ही व्हरायटी virus free मध्ये आहे, हिला फवारणीचा खर्च खूप कमी लागतो. म्हणजे कंपनीचं टार्गेट असं आहे का कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढून द्यायचं. तर आम्ही जे बोलतो ते खरं आहे का कसं आहे?
हो. खरं आहे सर, ओरिजिनल शंभर टक्के खरं आहे. शेतकऱ्यांना मान्य करायला पाहिजे आणि अनुभवायला पाहिजे का सर्वजण ही व्हेरायटी लावायला पाहिजे.
हं, हं. आणि आता चंद्रपूर तुमच्या एरियामध्ये टेम्परेचर जास्त असतं. आता तुमच्याबरोबर बाकीच्या शेतकऱ्यांनी पण मिरची लावली असेल, त्यांची परिस्थिती कशी आहे आणि आपल्या व्हरायटीची परिस्थिती कशी आहे?
हो, हो, हो. नाही, नाही. त्यांची व्हेरायटी माझ्या व्हेरायटी बरोबर अ, येऊ शकत नाही.
म्हणजे आपल्या व्हरायटीमध्ये तेवढे फुटवे आहे, बरोबर?
हां, हां. फुटवे. मला वाटते हे झाड क क- कमीत कमी पुन्हा कंबरभर येईल. आता मांडीभर आहे.
कंबरभर नाही, तुम्हाला मधी मधी जाता येणार नाही असे झाडं होतील.
हो, हो, हो. तीन फूट अ, तीन बाय दोन वर आहे माझी.
हां, हां.
हो, अंतर तीन बाय दोन वर आहे. तरी आता पूर्ण जागा होत आहे कव्हर. आता पंधरा दिवसात पूर्ण जा- जागा हे होऊन जाईल, मिळून जाईल.
ओके. अ, आणि आता सर अजून एक बोलायचं होतं, जर तीन महिन्यातून जर तुम्ही तीनच फवारणी केल्यात, खालून फक्त दोनच ड्रिचिंग केल्या, तुमचा खर्च किती वाचलाय सर? म्हणजे ही म्हणजे फ्रीमध्ये व्हरायटी.
तर आता जर जर माझ्याकडली व्हेरायटी जर लावली असती ना, मला आतापर्यंत खर्च कमीत कमी या, या जागेत एखादी लाख तरी आला असता.
आणि तुम्हाला आता फवारणी
म्हणजे पंच्याहत्तर टक्के माझा खर्च वाचला आहे, पंच्याहत्तर टक्के.
ओके. तरी तुमच्या अंदाजे तरी तीन महिन्यात आता तोडणीला येतपर्यंत किती खर्च झाला तुमच्या अंदाजे?
आता कमीत कमी झाला असेल तीस एक हजार रुपये. अ, तीस हजार नाही आला, खत वगैरे पकडून आला तीस एक हजार रुपये.
सर्व खत, वरखत वगैरे सगळं पकडून तुमचा तीस हजार रुपये खर्च आला.
हा.
ओके. सर तुम्ही तुमचा अनुभव सांगितल्याबद्दल धन्यवाद. आणि मी आता इथं कंपनीच्या ओनरला इथं घेतो कॉलवर, एक मिनिट हा.